छत्तीसगड चंपा येथून दगडी कोळसा घेत चंद्रपूरकडे जाणाऱ्या चालत्या MH 34 BG 3296 या ट्रकने कोरची कुरखेडा राष्ट्रीय महामार्गावर जांभूळखेडापासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या वळणावर दिनांक 11 फेब्रुवारी मंगळवार रोजी पहाटेच्या सुमारास पेट घेतल्याचे लक्षात येताच चालकाने प्रसंगावधान राखत ट्रक थांबविला व आपत्कालीन क्रमांकावर कॉल केला. दुपारी 1:30 वाजेपर्यंत कुरखेडा व देसाईगंज येथील अग्निशामक पथकाने या बर्निंग ट्रकची आग विझवण्याचे काम करण्यात येत होते. कुरखेडा नगरपंचायत येथील लहान अग्निशमन वाहन लगेच घटनास्थळावर दाखल झाले. मात्र दगडी कोळसा अत्यंत ज्वलनशील असल्याने आग आटोक्यात येत नव्हती. लगेच देसाईगंज नगर परिषदेच्या मोठ्या अग्निशमन वाहनाला पाचारण करण्यात आले. सकाळी 10 वाजेच्या सुमारास सदर वाहन घटनास्थळावर दाखल झाले व कुरखेडा व देसाईगंज येथील अग्निशमन चमूकडून संयुक्तरित्या आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करण्यात येत होता. मात्र आगीने उग्र रूप धारण केल्याने ट्रकचे टायर, डिझेल टँक, वायरिंग व इतर साहित्य जळून खाक झाले आहेत. अखेर दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास ट्रकमधील दगडी कोळसा खाली पडत आग विझवण्याचं यश आले. मात्र ट्रकचे मोठे नुकसान झाले. ट्रक चालकाचे नाव शिवकुमार चंद्रपूर असे आहे व truck Pankaj Jain transport company Chandrapur याच्या मालकीचे आहे. maharashtra TV 24 करिता चंद्रपूर येथून हरेंद्र मडावी.